नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय. संविधान प्रवासामध्ये तुमच्या सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण व्यक्तीबद्दल जाणून घेणार आहोत. त्यांनाच Attorney General of India म्हणजेच भारताचे महान्यायवादी म्हणून ओळखले जातात. तर आर्टिकल सेवन्टी सिक्समध्ये आपण भारताचे महान्यायवादी म्हणजेच Attorney General of India ह्याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. भारताचे महान्यायवादी हे भारताचे सर्वात मोठे वकील असतात आणि त्यांची निवड राष्ट्रपती करतात. ते असे व्यक्ती असतात की सुप्रीम कोर्टमध्ये न्यायाधीश होण्याची अर्हता त्यांना असते. तर सर्वात महत्त्वाचे, केंद्र सरकारला जर लीगल ॲडवाईसची गरज असल्यास हे लीगल ॲडवाईस देत असतात. भारतातील कोणत्याही न्यायालयात जाऊन हे स्वतंत्रपणे आपले केस लढवू शकतात आणि राष्ट्रपतींच्या मर्जीपर्यंत ते पदावर असू शकतात. भारताचे महान्यायवादी म्हणजेच भारत देशातील सर्वात मोठे वकील आणि लीगल ॲडवायझरी आहेत. धन्यवाद.